मंडळी, मी वैभव समारे स्वागत करतो माझ्या खतरनाक रे यूट्यूब चॅनलवर. आज आपण एका मैदानाच्या जाहिरातीचा हा व्हिडिओ बघणार आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. श्री लक्ष्मी व मरगुबाई यात्रा सैनिक टाकळी या देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य बैलगाडा शर्यत विना काठी विना लाठी आयोजित केलेल्या आहेत. तर बघूया ह्यात गट कोणते कोणते आहेत. ह्यात आहे ब गट बैलगाडी शर्यत जनरल आणि अ गट जनरल बैलगाडी शर्यत. हे दोनच गट होणार आहेत ह्या मैदानाला मित्रांनो. आता बघूया आपण ब गटाला बक्षिसं काय काय आहेत. ब गटाला प्रथम क्रमांकचा आहे 31,000 रुपये, दुसऱ्या क्रमांकाला आहे ते 21,000 रुपये आणि तिसऱ्या क्रमांकाला आहे ते 11,000 रुपये. आणि ह्या गटाची प्रवेश फी राहणार आहे मित्रांनो 3,000 रुपये. आता बघूया अ गट बैलगाडी शर्यत जनरल, याचं प्रथम क्रमांक आहे 1 लाख रुपये, दुसऱ्या क्रमांकाला आहे 71,000 रुपये आणि तिसऱ्या क्रमांकाला आहे मित्रांनो 51,000 रुपये. आणि ह्या गटाची प्रवेश फी राहणार आहे मित्रांनो 10,000 रुपये. मित्रांनो, हे मैदान बघा 6 फेब्रुवारी 2025 रोजी आहे. हे मैदान होणार आहे गुरुदत्त पट्टा टाकळेवाडी माळबाग. तर आता खाली तुम्हाला स्क्रीनवर नंबर देतो, तुम्हाला अधिक माहितीसाठी त्या नंबरला तुम्ही संपर्क साधू शकता. धन्यवाद. आणि चॅनलवर जर नवीन असला तर चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करून जा. धन्यवाद.